जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष आणि कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी जोतिराम घोडके वडनगे यांनी महाराष्ट्र राज्य दूध उत्पादक रजिस्टर अधिकारी यांना धरलं धारेवर. राज्य सरकारकडून कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे, अनिल जाधव माझगाव, मच्छिंद्र पाटील प्रयाग चिखली, प्रकाश वरिंगे टोप, राजाराम पाटील खेबवडे यांच्या माध्यमातून राज्य सरकारला गाईच्या दुधाला प्रति लिटर 7 रुपये अनुदान मंजूर होण्यासाठी नेहमीच पाठपुरावा केला आणि यामध्ये राज्य सरकारने गाईच्या दुधाला प्रति लिटर 7 रुपये अनुदान म्हणून 779 कोटी रुपये मंजूर केलेत. त्यामध्ये 339 कोटी रुपये राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यावरती गेल्या काही दिवसांमध्ये पाठवलेत व उर्वरित 450 कोटी रुपये मिळावे म्हणून पाठपुरावा केला. यामध्ये काही शेतकऱ्यांचा ID number, bank खाते, मोबाईल नंबर चुकीचा असल्यामुळे हे पैसे 30 ते 40% लोकांना मिळाले नाहीत. म्हणून कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष जोतिराम घोडके, अनिल जाधव, मच्छिंद्र पाटील आणि कार्यकर्ते यांच्या वतीने रजिस्टर ऑफिस कार्यालयात जाऊन त्याची चौकशी केली, पण त्यांच्याकडून उडवाउडवीचे उत्तर आल्यामुळे त्यांना संघटनेच्या माध्यमातून चांगली समज दिली आणि हे उर्वरित अनुदान वंचित शेतकऱ्यांना मिळण्यासाठी परत माहिती घेऊन त्यांचा समावेश या अनुदानामध्ये मिळावा अशी सूचना जिल्हाध्यक्ष श्री जोतिराम घोडके वडनगे यांनी केली. सत्यमुख प्रतिनिधी मच्छिंद्र पाटील, प्रयाग, चिखली, तालुका करवीर.
वरच्या ऑफिसनंच आमचे पोर्टल बंद करून टाकले.
साहेब, आता हे
साहेबाचा उद्रेक होणार बरं का. कसं आहे मध्ये याचा उद्रेक फार
हा.
ते नाही, आता हे अनुदान आणि कुठल्या कुठल्या महिन्यात आले?
होणार आहे, कारण काय माहिती 450 कोटी रुपये शिल्लक आहेत.
5 रुपयापासून पहिली सुरुवात झाली. आता हे अनुदान किती महिन्याचं जमा झालंय, कुठल्या महिन्याचं?
अहो ऑगस्ट सांगितलं साहेबांनी, सप्टेंबर 1 सप्टेंबर ते
आता नाही, 1 ऑक्टोबर ते नोव्हेंबर आता
हा
नोव्हेंबर चालू होणार.
जमा व्हायला चालू होणार. हा.
आणि ज्या सभासदांचा बाबा नंबर बँक चुकला असेल किंवा मोबाईल नंबर चुकला असेल, त्यांच्यासाठी तुम्ही काय केलं केलाय?
हा, मग त्यासाठीच तर पत्रव्यवहार केलाय की बाबा असे जे शेतकरी आहेत ज्यांचं हे काही चुकलेलं आहे त्यासाठी एक महिना पोर्टल ओपन ठेवा म्हणून आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे.
हां हां हां.
साहेब, एक महिना नाही, तुम्ही 4 दिवस जर ठेवलं ओपन तरी लोकांनी माहिती होणार आहे.
आणि चुकून साहेब.
नाही नाही नाही, हे काय तुम्हाला एक सांगतो आता तुम्ही.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.